बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रात दहावी बोर्डाची परीक्षा सुरू असून पंडित जवाहरलाल नेहरू प्राथमिक व माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आष्टी, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथे दहावीच्या परीक्षा सुरळीतपणे कॉपीमुक्त वातावरणात सुरू झालेली आहे. प्रस्तुत आहे आष्टीहून आमचे प्रतिनिधी सय्यद शफीदुद्दीन यांनी घेतलेला आढावा.
जे साहित्य आहे ते सोबत घेऊन जा. कसल्याही प्रकारची गडबड करू नका. केंद्र चालवण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी शाळेला सहकार्य करायचंय आणि विशेषतः पालकांना सर्वांना विनंती आहे की कुठल्याही पालकांनी सेंटरमध्ये येऊन कॉपी देण्याचा किंवा गडबड करण्याचा प्रयत्न करू नका. आपलेच लेकरं आहेत, मुलांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. काय इथे समोर सर्व कॅमेरे, विनाकारण एखाद्या पालकाला किंवा त्यांच्या मित्रांना यामुळे अडचण येऊ शकते आणि या कॅमेऱ्यामुळे तो कॉपी देणं हा जामीन पात्र गुन्हा आहे. कृपया सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी मुलांसाठी शाळेला सहकार्य करा. तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं, मुलांना खूप चांगले पेपर जाणार आहेत. पण तुम्हीच गडबड केली तर मुलांना लिहिता येत नाही, बाकीच्या हॉलवरती प्रॉब्लेम येतात. मुलांना कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. दहावीचं मुलांची खूप चांगली तयारी झालेली आहे. पूर्ण पेपर होईपर्यंत शाळे शाळेच्या परिसरामध्ये पाठीमागून समोरून कुठल्याही पालकांनी किंवा तरुण मुलांनी मित्रांनी या ठिकाणी येऊन सेंटर डिस्टर्ब करू नका. आता पुन्हा एकदा सर्व पालकाच्या सर्व शाळेच्या वतीने पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मुलींना हा ज्यांच्याकडे स्मार्ट वॉच आहे ते आता स्मार्ट वॉच बाहेर ठेवा. स्मार्ट वॉच अलाउड नाही. कोणाकडे मोबाईल असेल तर आत्ताच मोबाईल पण बाहेर ठेवा, मोबाईल पण चालत नाही. आणि मुलींना सूचना आहे, समोर गेट आहे, मुलींसाठी सेपरेट त्या समोरच्या गेटने जायचंय, समोर आहे. आणि विद्यार्थ्यांनी या ठिकाणाहून यायचंय. पालकांना विनंती आहे, समोर या, समोर या इकडे. आणि पालक कुणी वरती जाऊ नका. मुली जा रे बाळांनो, तुम्ही समोर जा पलीकडे. महिला आहेत तिथे, तिथून वरती जाऊ. इकडे आहे पोरींनो, इकडून इकडून समोरून या, तिथून नका जाऊ, इकडून या, समोरून या. चला रे मुलं, चला रांगेत चला. पालक लोक समोर या, तुम्ही इकडे या. मुलं जाणार आहेत वरती तिथून. जे सुपरविजनला शिक्षक नाही त्यांनी समोर या गेटला. थांबा रे बाळांनो थांबा.